मंडळी, दिवाळीत तुम्हीही देवी लक्ष्मीला प्रसन्न करून आपल्या तिजोरीत धनसंपत्तीचा ओघ वाढवण्याचा विचार करत असाल तर काही गुंतागुंतीचे विधी करण्याची गरज नाही. ज्योतिषशास्त्र आणि पारंपरिक श्रद्धांमध्ये असे अनेक छोटे, साधे आणि प्रभावी उपाय सांगितलेले आहेत जे तुम्ही सहज करू शकता आणि तुमच्या घरी DhanAakarshan करू शकता. चला तर मग जाणून घेऊया दिवाळीच्या पाच दिवसांमध्ये करावयाचे उपाय, घराशी संबंधित उपाय, पूजेशी संबंधित उपाय आणि इतर सोपे उपाय. हे सर्व उपाय तुमच्या नशिबाचे कुलूप उघडून तुमच्या जीवनात धनवर्षाव नक्कीच करतील. दिवाळीच्या पहिल्या दिवशी म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजाजवळ तांदळाने आणि हळदीने स्वस्तिक चिन्ह काढा. हे खूप शुभ मानले जाते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी देवी लक्ष्मीच्या मूर्तीसमोर कमळाचे फूल ठेवा आणि त्यावर नाणे ठेवून पूजन करा. नंतर ते नाणे पर्समध्ये ठेवा. दरवाजावर आंब्याची पाने आणि फुलांचे तोरण लावा. हे घरात सकारात्मक ऊर्जा आणि धन आकर्षित करते. गायत्री मंत्र किंवा लक्ष्मी मंत्राचा जप अकरा किंवा एकशे आठ वेळा केल्याने आर्थिक स्थैर्य वाढते. तो मंत्र असा आहे की ओम श्री री क्ली महालक्ष्मी नमः. त्यानंतर तिजोरी किंवा पर्समध्ये लाल कपड्यात एक कमळाची बी, चांदीचे नाणे आणि थोडी तुळशीची पाने ठेवा. हे धन वाढविण्यास मदत करते. लक्ष्मीपूजनानंतर घराच्या प्रत्येक कोपऱ्यात एक दिवा लावा. याने घरातील नकारात्मकता दूर होते. पहिल्या दिवशी नवीन धान्य म्हणजे तांदूळ किंवा गहू घरात आणा. याला अन्नलक्ष्मीचे आगमन म्हणतात. झाडांना पाणी घाला आणि पक्ष्यांना दान द्या. हे दान केल्याने लक्ष्मी प्रसन्नता वाढते. यानंतर आहेत घराशी संबंधित उपाय. दिवाळीपूर्वी घर पूर्णपणे स्वच्छ करा आणि टाकाऊ वस्तू काढून टाका. असे मानले जाते की देवी लक्ष्मी केवळ स्वच्छ आणि सुव्यवस्थित घरातच वास करते. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर चांदीचे स्वस्तिक किंवा लक्ष्मीच्या पाऊलखुणा लावा. दार उघडताना किंवा बंद करताना आवाज येणार नाही याची काळजी घ्या. प्रवेशद्वारावर आंब्याच्या किंवा अशोक वृक्षाच्या पानांची तोरणे लावा. घराच्या कोणत्याही कोपऱ्यात अंधार ठेवू नका, विशेषतः दिवाळीच्या रात्री. मुख्य प्रवेशद्वारावर आणि घराच्या ईशान्य कोपऱ्यात दिवे लावा. लक्ष्मी, गणेश, कुबेर आणि इंद्र यांचे प्रतीक म्हणून चार दिव्यांचा संच लावणे शुभ मानले जाते. रांगोळी आणि शुभ चिन्हे याविषयी सांगायचे झाले तर घराच्या प्रवेशद्वारावर स्वस्तिक, ओम किंवा शुभ लाभ यांसारख्या शुभचिन्हांची रांगोळी काढा. तसेच घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला एका सुशोभित भांड्यात पाणी घेऊन त्यावर ताजी फुले ठेवा. यानंतर पाहूया पूजेशी संबंधित काही उपाय. गोमती चक्र आणि कवडी. लक्ष्मी पूजेच्या थाळीत गोमती चक्र आणि पिवळ्या कवड्या ठेवून त्याची पूजा करा. हळद कुंकू आणि प्रसाद अर्पण करून त्यानंतर हे चक्र आणि कवडी आपल्या तिजोरीत किंवा धनासंबंधित जागी ठेवा. देवी लक्ष्मीला कमळाचे फूल प्रिय आहे. पूजेत कमळाचे फूल अर्पण करा. कमलगट्ट्याची माळ वापरून एकशे आठ वेळा लक्ष्मी मंत्राचा जप केल्याने ते एकशे आठ कमळे अर्पण केल्याप्रमाणे होते.
तसेच दिवाळीच्या दिवशी कुबेर मंत्र ओम यक्ष कुबेराय वैष्णवाय धनधान्यधिपतये नमः आणि लक्ष्मी मंत्र ओम श्री महालक्ष्मये नमः किंवा ओम श्री री क्ली त्रिभुवन महालक्ष्मे अस्माक दारिद्र्य नाश प्रचुर धन देही देही क्ली री श्री ओम या मंत्रांचा विषम संख्येत म्हणजे एक, तीन, पाच, सात किंवा एकशे आठ वेळा जप करावा. त्यानंतर आहे शंखनाद. लक्ष्मीपूजेनंतर संपूर्ण घरात शंख आणि घंटा वाजवा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन समृद्धी येते. यानंतर पाहूया इतर काही सोपे उपाय जे की खूपच प्रभावशाली आहेत. दिवाळीच्या दिवशी सकाळी उसाच्या मुळाला नमस्कार करून ते घरी आणा आणि रात्री लक्ष्मीपूजनासोबत त्याचीही पूजा करा. यामुळे धनसंपत्तीत वाढ होते असे मानले जाते. दिवाळीच्या दिवशी कोणत्याही मंदिरात झाडू दान करा. पिंपळाची पूजा. दिवाळीच्या रात्री पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी तेलाचा दिवा लावा आणि मागे वळून न पाहता घरी परत या. दिवाळीच्या दिवशी गरजू लोकांना अन्नदान केल्याने घरात सुखशांती आणि समृद्धी कायम राहते. लक्षात ठेवा, देवी लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी महागड्या वस्तू किंवा मोठी विधी नाही, तर तुमच्या घरातील स्वच्छता, मनातील श्रद्धा आणि हे छोटे सोपे उपाय अधिक महत्त्वाचे आहेत. या उपायांनी तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा आणि स्थिर धन यांचा वास कायम राहो हीच सदिच्छा. तुम्ही निवडलेल्या सोप्या मार्गांनी तुमच्या जीवनात समृद्धीचा नवा अध्याय सुरू होईल यात शंका नाही. दिवाळीत धन आकर्षित करण्यासाठी तुम्ही कोणता छोटा उपाय करून पाहणार आहात हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.